कसबा बावड्यातील झूम प्रकल्पावरील स्क्रॅप चोरी प्रकरणी ठोक मानधनावरील आरोग्य निरीक्षक सुशांत कवडे याला सेवामुक्त करण्यात आलं. याचबरोबर झाडू कामगार तथा मुकादम दादासाहेब लोंढे यालाही निलंबित करण्यात आले. Kolhapur महापालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी यांच्या आदेशानं ही कारवाई उपायुक्त पंडित पाटील यांनी केली आहे. Kolhapur महापालिकेच्या झूम कचरा प्रकल्पावरील मालमत्तेचं संरक्षण करण्याची जबाबदारी आरोग्य निरीक्षक सुशांत कवडे याच्यावर होती. मात्र प्रकल्पावरील लाखो रुपये किमतीच्या स्क्रॅपची चोरी झाल्याचं उघडकीला आल्यानं महापालिकेत एकच खळबळ उडाली होती. या प्रकरणी महापालिकेनं चौकशी केली असता त्यामध्ये ठोक मानधनावरील आरोग्य निरीक्षक सुशांत मुरलीधर कवडे सकृतदर्शनी दोषी आढळला. महापालिकेनं केलेल्या चौकशीत प्रकल्प स्थळावरील पोकलॅन ऑपरेटर, स्क्रॅप खरेदी विक्री करणारी व्यक्ती, ट्रॅक्टर चालक यांचे जबाब ग्राह्य धरून कवडे याला आज महापालिकेनं सेवामुक्त केलं. याचबरोबर प्रकल्प स्थळावरील भंगाराची 2 वेळा विक्री करून आलेली रक्कम स्वतः वापरल्याबद्दल झाडू कामगार तथा मुकादम दादासाहेब लोंढे याला निलंबित करून त्याच्या विरोधात खातेनिहाय चौकशीचे आदेशही देण्यात आले आहेत.